कोण आहेत vivekkolhe? काय आहे सामाजिक योगदान? सर्वधर्मीय विवाह सोहळ्यात विवाह लावून हजारो कुटुंबांचे संसार उभे करणारे, कोरोना महामारीत पाचशे बेडचे कोविड सेंटर सुरू करून हजारो रुग्णांना जीवनदान देणारे, जनसामान्यांच्या आरोग्यासाठी रक्तदान शिबिर, सर्व रोग निदान शिबिर, मोफत नेत्ररोग शिबिर, मोफत फिरता दवाखाना, मोफत रुग्णवाहिका सेवा कार्य करणारे, कोकणातील चिपळूण आणि कोल्हापुरात नद्यांच्या जलप्रलयातील पूरग्रस्तांना मदत करणारे, विविध उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून हजारो जणांना रोजगार देऊन एम I D C मंजूर करून आणणारे, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी चाळीस हजार वृक्षारोपण करून संगोपन करणारे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनासाठी खुले शैक्षणिक संकुल देणारे, सर्वसामान्याच्या न्याय हक्कांसाठी प्रशासनाच्या विरोधात कित्येक वेळा जन आंदोलन करून सामान्यांना न्याय मिळवून देणारे, असे आहे vivekkolhe, जे शिक्षक बंधू भगिनीचा आवाज होऊन विधान परिषदेत न्याय मिळवून देणारा शिक्षकांच्या हक्काचा माणूस.